तर मित्रांनो जय शिवराय. हा आहे आपला प्रवासाचा व्लॉग डे वनचा. नक्कीच शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बघा नक्की पुढं व्लॉग भारी आहे, शेवटपर्यंत बघा.
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्तच असाल. आपल्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे आणि मी गडकोट मोहीम करतोय. तर गडकोट मोहिमेचा आजचा दुसरा टप्पा आहे आपला. आज आहे सोळा तारीख मित्रांनो. मी गडकोट मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्याला आजपासून सुरुवात करतोय. तर आपला पहिला किल्ला आहे लोहगड. चला तर मग आता लोहगडला जाऊया आपण. पूर्ण व्हिडिओ पहा आपल्या युट्यूबला, आधीचे व्हिडिओ पहा, कसे वाटले कमेंट मध्ये नक्की सांगा. आपण आता दहा दिवस बाहेरच असणार आहे मित्रांनो. चला तर मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि आता माझ्यासोबत असणारे प्रवासासाठी माझा एक मित्र. गेले आपण जी मोहीम केली सात दिवसात सात किल्ले, ती त्या मोहीम मध्ये आपण एकटेच होतो, पण आता आपण दोघ जण आहे. आम्ही दोन मित्र आहेत माझ्यासोबत, म्हणजे मी आणि मित्र, असे दोघं आम्ही प्रवास करणार आहे. चला तर मग आता निघूया पुढच्या प्रवासाला. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. चला तर पुढच्या प्रवासाला निघूया. जय शिवराय.
अर्ध्या तासाच्या सायकलिंग नंतर आम्ही पोचलो वडगावच्या इथं आणि हा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स करत होता लॉंग रूट. आम्ही चाललो होतो हायवेनी मस्त असं. चला जाऊया आता पुढे, बघूया काय होते. मित्रांनो परत अर्ध्या तासाच्या सायकलिंग नंतर आम्ही कामशेतच्या इथं पोचलो आणि चाललो होतो. आता आम्हाला रूट ठरवायचा होता, आम्हाला दोन्ही कुठून जायचं, पण बघता बघता आम्ही पहिला होता तोच रूट ठरवला आणि निघालो पुढे. मस्त पुढं आल्यावर कामशेतमधनं जो घाट लागतो तिकडून सनाट आम्ही दोघं पण खाली, आणि माया पुढं तो गेलता आणि मी त्याच्या मागून चाललो होतो. दोघं सनाट होतो एकदम. आणि हा बघा पुढं कसा चाललाय स्नॅप काढत, एकटाच माया पुढं चाललाय, माहित नाही काय नाही, रोड तरी पुढं चालला होता. पडला की कळेल त्याला मग.
आम्ही आलो पुढं की रेल्वे ट्रॅक लागला आणि रेल्वे चालली होतीच. आम्ही रेल्वेचा आनंद घेत चाललो होतो पुढे आणि तिथून अजून वीस किलोमीटर पुढं होता किल्ला. चला तर आता जाऊया पुढं, बघूया काय काय होतंय रोडमध्ये आपल्यासोबत. आणि हा खुश झाला किल्ला बघून, दिसायला लागला थोडं पुढं आल्यावरती. विसापूर दिसत होता आणि त्याच्या पलीकडे होता तो लोहगड. मस्त असे दोन्ही किल्ले दिसू लागले. तिथून पुढे एक दोन किलोमीटर आलं, ह्याला दिसलं वेट अँड जॉय वॉटर park. हा म्हणलं चला आता वेट अँड जॉयला जाऊया, राहू दे किल्ला. त्याला म्हणलं चल गप पुढं, आपल्याला जायचंय पुढं. आणि पुढे गेल्यावरती बघूया काय होतंय. त्याला म्हणलं चल तू पुढं, बघूया काय होतंय हायवेला. आम्ही पुढं आल्यावरती थांबलो जरा स्ट्रेचिंगसाठी वगैरे आणि घरच्यांना फोन पण करायचे होते. खूप वेळ झाला फोन नव्हता केला सकाळपासून. थांबलो दोघं पण आणि हा चाललं होतं त्याचं काम, फोनवर बोलतच होता. आणि तिकडे इकडे भाऊचं काम जोरात चाललं होतं, चालू दे. दोघांची स्ट्रेचिंग झाली. आम्ही आता चाललो मळवलीला. मळवलीला नाश्ता करायला थांबलो. त्यांनी लस्सी वगैरे घेतली आणि मी फ्रुटी घेतली. आम्ही आणि मळवली आणि तिथे सायकल लावल्या होत्या आणि आता खाऊन जाणार होतो आम्ही वर. चला तर जाऊया. आम्ही हायवे सोडून आता लोहगडकड चाललो होतो. सगळा आता गाव गावासारखा रोड लागला, मस्त असा हा रोड. चला याच रोडने चाललो. पुढं आलो त्या रोडने की लागला आपल्याला मळवली रेल्वे, रेल्वे स्टेशन. इथं तुफान गर्दी होती आणि स्टेशन बघितलं आम्ही आणि मध्येच थांबलो होतो थोडा वेळ. गाड्याच जात नव्हत्या पुढं आणि निघालो बाजूने मी आता. चला तर मग जाऊया स्टेशनच्या पुढून. आता डायरेक्ट आपल्याला लोहगडचा रोड लागल. मळवली गावातनं कारले गावात आलो आम्ही आणि इथं मस्त दिसू लागला तो विसापूर आणि इकडच्या साईडला खाली मस्त एक महाराजांचं स्मारक होतं. आम्ही तिथं थांबलो, फोटो वगैरे काढले आणि निघालो आता पुढच्या प्रवासासाठी. तर आता जाऊया पुढच्या प्रवासासाठी. पुढं घाटच आहे मित्रांनो, बघूया आता. आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे घाट लागला. घाटातून आम्ही येऊन थांबलो थोडं विश्रांतीसाठी. त्याला पाणी वगैरे प्यायचं होतं, मला पण प्यायचं होतं, खूप तहान लागली होती, त्यासाठी थांबलो आम्ही. आणि आजूबाजूचा परिसर सगळा मस्त असं थांबलो, थोडा वेळ बसलो आणि सावलीचा आसरा घेऊन निघालो पुढच्या प्रवासाला. आणि बघायला गेलं तर सगळे चढच होते मित्रांनो रोडमध्ये. आम्ही पाच पाच मिनिटाला म्हणलं तरी थांबत होतो. सगळे चढ पार करून जायचं होतं तिकडं वर किल्ल्याकडं. खूप असा हा घाट. चला तर जाऊया. वर आलो आणि मस्त अशी काळी मैना बघू शकता मित्रांनो कशी आहे काळी मैना. तोडली आणि खाल्ली, तेव्हा कुठे एनर्जी आली. मैना खाऊन आलो वर आणि वर आलो झाली दैना, ती म्हणजे हा चढ बघून. आणि हा नुसता स्नॅपच टाकत होता चढांचे. त्याला म्हणलं स्नॅप नको टाकू, आता आपल्याला अजून वर जायचे चढ पार करून. चला वर मग जाऊया आता.
आता आपण येऊन पोचलोय लोहगडच्या पायथ्याला आणि मगाशी लागला होता आपल्याला घाट. अं, घाटामध्ये करवंदांची मजा घेतली आणि तिथून आता वर आलोय. आणि वर चढ लागला होता मित्रांनो सगळा चढ हळूहळू चढत माझा पार्टनर हळूहळू चढत आम्ही दोघं वर आलो. उतरूनच आलो मित्रांनो पूर्ण, कारण की आपल्या सायकलीवर वज्ज वगैरे होतं, बॅग वगैरे होती. आणि आता आपल्याला वर ट्रेकला ट्रेकसाठी सुरुवात करायची आहे म्हणून आम्ही बॅगेत साहित्य वगैरे काढले आणि इथं एका आजींच्या घरी मोठी बॅग ठेवली आणि इथून आता वर जायचंय आपल्याला. इथं आम्ही सायकली वगैरे लावल्यात, बघू शकता तुम्ही, लॉक वगैरे लावले सायकलींना. आणि आता ह्या रोडने आपण वर जाऊया. तर मी किल्ल्याचा ब्लॉग सेपरेट बनवतो, तर इथंच हा ब्लॉग स्टॉप करतो. पुढचा बी दाखवलं तुम्हाला खाली आल्यावरती. तर किल्ल्याचा नवीन ब्लॉग करूया. चला.
मगाशी सांगितलं तुम्हाला मी ट्रेकला चाललो होतो वर लोहगडवरती आणि आता फायनली पाच ते सहा तासाच्या ट्रेक नंतर म्हणजे आम्ही फुल रिलॅक्स केला आणि आता आपण चार तासात ट्रेक करू शकता बघून सर. आम्ही वर बसलो होतो वगैरे, त्यांची मगाशी फोटो वगैरे काढले आणि आता खाली आलोय. आणि आम्हाला जायचं होतं विसापूरला स्टेसाठी मित्रांनो. वरती आम्ही सगळी सोय पण केली, पण आमचं असं झालं की आम्ही घरून सकाळी चपात्या आणल्या होत्या आणि आम्हाला भाजीची सोय करायची होती. पण झालं काय, पाऊस जोरात लागला, आम्ही लेट आलो आणि दुकानं झाली सगळी बंद मित्रांनो. आता पण पाऊस चालूच आहे तसा बघायला गेलं तर. आणि आता मग एक दादा भेटले होते, त्यांचा मी फोटो तुम्हाला दाखवतो. तर त्या दादांनी आपली मदत केली, आम्हाला भाजीची सोय केली. आणि त्याची पण बघू ते दादांनी कुठे गेला, त्या झाडीच्या कुठेतरी गेलं. तर आज मग इथं लोहगडाच्या पायथ्याला आम्ही आता आलोय. तुम्हाला मी आता जागा दाखवतो आम्ही कुठे स्टे करणार आहे. तर मग मित्रांनो पहिलं आता आम्ही आज झोपणार आहे. तर बघा, आम्ही सगळं साहित्य असं पडून आहे. माझा फोन चालू होत नाही मेन गोष्ट म्हणजे, त्याला बघू आता काय ते करता येईल. इकडे बघा सगळं साहित्य ठेवलं आणि इथं आता साफसफाईचं काम करतोय. कापड वगैरे आहे, सगळं आम्ही केलं. आता इथून आम्ही झोपायची तयारी करतो. चला तर मग अजून दाखवतो तुम्हाला पुढं काय असेल ते शंभर टक्के. साफसफाई करतोय, साफसफाई करून मग आता ते आता झोपायचं. चला तर मग डायरेक्ट फ्रेश होऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
मित्रांनो फायनली मगाशी आपण तुम्हाला दाखवलं जिथं राहणार आहे ते टेंट वगैरे लावलं पूर्ण. बघा साहित्य वगैरे कसं ठेवलंय सगळं. मस्तपैकी आम्ही खाऊन वगैरे घेतलं मगाशी थोडं, आता जेवण करायचं आहे. यासाठी चपात्या आणलेल्या आहेत पूर्ण. आता हे काढून इथं भाजी दिली एका काकूनी, तर भाजी दिली काढून आता जेवणार आहे आम्ही. तर हा पहिल्या दिवसाचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग इथंच संपवतोय मी. उद्याचा ब्लॉग तुम्हाला दाखवेलच मी, उद्या आपण कसं कुठं जाणार सकाळी उद्या मग मी तुम्हाला सांगतो कुठं जाणार आहे. नक्की व्हिडिओ बघा पूर्ण, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जय श्रीराम.